नमस्कार, स्वागत आहे तुमचं संस्कृतीस किचनमध्ये. तर आज आपण बनवतोय नॉनव्हेजला सुद्धा लाजवेल अशी आळूच्या पानांची भाजी. तर आळूच्या पानांची भाजी करण्यासाठी मी आधी घेतला आहे एक मोठी वाटी बेसन घेतलं आहे. त्यानंतर त्यात टाकून घ्यायचे जिरा पावडर, अर्धा चमचा जिरा पावडर टाकून घ्यायचे. नंतर टाकायचे एक मोठा चमचा तीळ. तीळ टाकल्यानंतर आपल्याला त्यात टाकून घ्यायचे ओवा. ओवा टाकून झाल्यानंतर त्यात टाकायची थोडीशी हळद. त्यानंतर टाकायचं आहे लसूण अद्रकची पेस्ट. पेस्ट टाकून झाल्यानंतर त्यात टाकायचं आहे थोडंसं मीठ आणि एक चमचाभर तेल. तेल टाकल्यानंतर आपल्याला त्यात टाकून घ्यायचं आहे गूळ आणि चिंचेचं पाणी. गूळ आणि चिंचेचं पाणी यासाठी कारण आळूच्या पानाने आपला घसा खाजवू शकतो, म्हणून गूळ आणि चिंचेचं पाणी टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यात थोडं थोडं आपलं दुसरं साधं पाणी घालून एक छान अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. जास्त घट्ट नाही करायची आहे पेस्ट, थोडीशी पातळ पेस्ट तयार करून घ्यायची आहे. नंतर आळूच्या पानाचे देठ कापून घ्यायचे व्यवस्थित आणि त्याला आपली जी आपण पेस्ट तयार करून घेतली बेसनाची ती लावून घ्यायची आहे. एक पातळ लेयर अशी तयार करायची आहे पानावर. नंतर एका पानाला लावल्यानंतर आपण त्याच्या विरुद्ध दिशेने दुसरं पान ठेवायचं आहे. असं एका एका पानावर आपण 3 ते 4 पानांचा असा एक रोल तयार करून घ्यायचा आहे पानांचा. प्रत्येक पान त्याच्या विरुद्ध ठेवायचं आहे, म्हणजे आपला रोल असा छान गोल होतो आणि व्यवस्थित लेयर पडतात. आपण आता त्याचा रोल तयार करून घेऊ आणि एका स्टीमरमध्ये ठेवू. आपण एक ग्लासभर पाणी स्टीमरमध्ये आधीच गरम करायला ठेवलेलं आहे आणि आपल्या वड्या 15 ते 20 मिनटासाठी छान असा स्टीम करून घ्यायचा आहे. तर आपल्या वड्या स्टीम करायला ठेवून घ्यायच्या आहे. एक 15 मिनटं आपल्याला आपल्या वड्या छान असं स्टीम करून घ्यायच्या आहे. त्यानंतर वड्या काढून आपल्याला छोट्या छोट्या कापून घ्यायच्या आहे आणि गरम तेलात छान अशा तळून घ्यायच्या आहे. मीडियम फ्लेमवर आपल्याला त्या वड्या तळून घ्यायच्या आहे, कुरकुरीत करून घ्यायच्या आहे मस्त. आता बघू शकता तुम्ही छान अशा गोल्डन कलर येईपर्यंत मी त्या वड्या तयार करून घेतल्या. आता आपण रस्सा तयार करून घेऊ. रस्सा तयार करण्यासाठी मी एक कांदा गॅसवर डायरेक्ट असा भाजून घेतला आहे. एक मोठा कांदा घेतला आहे. त्यानंतर घेतलं आहे खोबरं. खोबरंसुद्धा आपल्याला छान असं बारीक कापून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यात टाकायचं आहे लसूण, अद्रक, कोथिंबीर याची अशी बारीकसर पेस्ट तयार करून घ्यायची. तुम्ही बघू शकता मी कांदा, खोबरं, लसूण, अद्रक, कोथिंबीर याची छान अशी पेस्ट तयार करून घेतली आहे. आता आपण रश्श्याला फोडणी देऊन घेऊ. तर फोडणीसाठी मी एका पातेल्यात 3 ते 4 मोठे चमचे तेल टाकून घेतले. त्यात टाकून घ्यायची लाल चटणी पावडर आणि धना पावडर. ही प्रोसेस तेल जोवर कमी गरम आहे तोवरच करायची आहे, जेणेकरून आपल्या भाजीला छान अशी तर्री येईल. नंतर जर आपण तिखट नंतर घातलं तर भाजीला छान अशी तर्री येत नाही. त्याच्यामुळे मी आधीच धना पावडर आणि लाल मिरची पावडर घालून घेतली आहे. त्यानंतर त्यात आपण जी पेस्ट तयार करून घेतली होती कांदा खोबऱ्याची, ती पेस्ट टाकून घ्यायची आहे आणि एक 2 ते 3 मिनटासाठी मस्त मसाला परतून घ्यायचा आहे. 2 मिनटासाठी मसाला परतून घ्यायचा आहे आपला. ती पेस्ट टाकल्यानंतर आपण 1 मिनटं व्यवस्थित मसाला परतून घेणार आहे. तुम्ही बघू शकता आपला मस्त असा मसाला परतून झाला आहे. आता आपण त्याच मिक्सरच्या भांड्यात थोडंसं पाणी टाकून मसाला छान शिजवून घेऊ. पाणी टाकल्यानंतर आपल्याला 2 ते 3 मिनटासाठी मसाला शिजवून घ्यायचा आहे. त्यानंतर त्यात टाकायचं आहे 1 चमचा भर मीठ आणि घरगुती गरम मसाला. हा मसाला मी घरीच तयार केलेला आहे. आपल्याला छान असा मसाला टाकून घ्यायचा आहे. मसाला सगळ्या शेवटीच टाकायचा आहे, जेणेकरून ते भाजीला त्याची छान अशी चव लागेल. त्यानंतर तेल सुटेपर्यंत आपल्याला मसाला छान असा परतून घ्यायचा आहे आणि त्यानंतर मी त्यात थोडीशी हळद टाकून घेतली आहे, कारण मी हळद टाकायचं आधी विसरली होती. त्यानंतर आपण त्याला एक 5 मिनटं उकडी आणून घेणार आहे. एक उकडी आणल्यानंतर त्यात आपण जे वड्या आपण तोडून घेतल्या होत्या आळूच्या, त्या वड्या टाकून घ्यायच्या आहे आणि एक 5 ते 10 मिनटासाठी त्या वड्या त्या शिजवून घ्यायच्या आहे. एक 5 मिनटं आपल्याला त्या वड्या त्या शिजवून घ्यायच्या आहे. तयार झाली आपली आळूच्या पानांची मस्त अशी भाजी. ही भाजी खाल्ल्यानंतर तुम्ही नॉनव्हेजसुद्धा खायचं विसरून जाल.